तुमच्याकडे पण कडकणीमध्ये असे प्रकार बनवतात का? तर चला आपण हे पाहूया कसं बनवलं आहे मी ते. याची रेसिपी पण मी पूर्ण सांगितली आहे अचूक मापासहित तुम्हाला, तर ते तुम्ही एकदा बघून घ्या. तर इथं घेतलेली आहे मी पिठी साखर एक वाटी आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचा थंड पाण्यामध्येच पाक केलेला आहे. त्याच्यानंतर दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी सुजी घातलेली आहे, म्हणजे बारीक रवा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला त्या पाण्यामध्ये. हे थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. हे छान असं मळून घ्यायचं आहे. हे मळल्यानंतर असं चिकट होतं, ह्याच्यामध्ये आपण आता मळूही शकत नाही त्याला, इतकं चिकट असतं ते. त्याला थोडा वेळ रेस्ट करायला ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपण जो रवा टाकलेला आहे तो फुलतो आणि रवा रव्याने एकदा पाणी ओढून घेतलं की मग ते पीठ छान असं सॉफ्ट होतं. नंतर मी हे असं पीठ सॉफ्ट करून एका बाजूला करून ठेवलेलं होतं. आता हे परत एकदा थोडंसं मळून घेते. पीठ थोडंसं घट्टच मळायचं. याच्यानंतर हे असे गोळे करून घेते मी याचे मोठे मोठे आणि नंतर ह्या कडकण्या बनवून घेते सर्व कडकण्या मी एकदा. आणि जे वेणीचं वगैरे आहे त्याची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये टाकून देणार आहे, तर ते तिथे तुम्ही पाहू शकता की मी ते कसे बनवलेलं आहे ते. इथे मी फक्त कडकण्या केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये जी वेणी, पान, म्हणजे आमच्या इथं असं असतं, देवीला आपण ज्या दिवशी कडकण्या बांधतो त्या दिवशी वेणी, फणी, जोडवे, बांगड्या, हे जोडवे बांगड्या आहेत, पान आहे, ही फणी आहे आणि पान असतं आपलं खायचं, त्याच्यावर सुपारी बनवायची असते आणि ते विडा वगैरे ठेवायचं असतं. तर हे सर्व असं हे खरं तर घटाला बांधतात, पण ज्यांच्या घरी घट नाही आहेत, आता माझे घट गावी असतात, तर त्याच्यामुळे मी फक्त देवाला समोर नैवेद्य म्हणून ठेवते. तर हे असं बनवून घेतलेलं आहे मी. ही सुपारी आहे पानावर, इथे कडकण्या पण बनवून घेतल्यात मी. आणि बघू शकता, जर का तुम्ही हे अचूक प्रमाणात जर का केल्यासारखं जर केलात तर कडकण्या इतक्या खुसखुशीत होतात, कडक अजिबात होत नाहीत, खुसखुशीत लागतात, खारीसारख्या लागतात आणि साखर वगैरे व्यवस्थित आहे त्याला. ते प्रमाण तुम्ही योग्य आहे ते प्रमाण तुम्ही वापरू शकता. आणि ही वेणी बनवली आहे मी, ही सुपारी आहे, हे पान आहे. याचं मी शॉर्ट्समध्ये एक टाकणार आहे माझ्याच अकाउंटला, तिथे तुम्ही बघा मी हे कसं कसं बनवलं ते. हे आहेत बांगड्या, पाच बांगड्या करायच्या असतात. आणि हे आहेत जोडवे आणि पाच कडकण्या, हे जोडवे आणि हे पाच कडकण्या ठेवलेल्या आहेत. तर चला आता मी देवाला पण नैवेद्य दाखवून घेते, देवासमोर ठेवते. नैवेद्य म्हणण्यापेक्षा देवासमोर ठेवतात, म्हणजे बांधतात हे घटाला, पण आता घट गावी असल्यामुळे मी फक्त हे देवासमोर असं ठेवते. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. So thank you.